काय माहोल आहे सध्या?
सध्या आमचा सुजित भाऊचा माहोल चालू आहे.
तर यावेळीचं तुमचं मतदान कोणाला आहे?
माझे मतदान तर सुजित भाऊ आहे.
सुजित भाऊ. ते निवडणुका संदर्भात आपण अपडेट घेतली तर कोण चालणार?
आपला बापू भाऊ सु- सुजित भाऊ कुरुटकर आहे. त्याच्या उपना बापू आहे. आम्ही बापूची म्हणतो बचपनपासून त्याला.
पण आता ते असे मेंबर आहेत, उमेदवार, का गोरगरिबांसाठी अर्ध्या रात्री पण धावून येतात.
पण मी त्याचे आभार कधी भुलीन नाही सुजित भाऊचे. त्यानं त्यानं मला कंपनीमध्ये लावून दिला आणि तिथं शिफारस करून मी तिथं आतापर्यंत टिकून आहे आणि मला चांगला पेमेंट भेटत आहे. मी त्यांचे खूप आभार आहे सुजित भाऊ कुरुटकरचे.
काय माहोल चालू आहे? कोण आहे? काँग्रेस आहे, बीजेपी आहे आणि तुमच्या संदर्भ ना- प्र- प्रभाग क्रमांक सहामध्ये हे कोण आघाडीवर जाते?
हे कब्बशी.
कब्बशी.
सुजित भाऊनं कधी पण फोन मारला तर कधी पण येते अर्ध्या रात्री.
सुजित भाऊला करू, ते त्यांच्याविषयी सांगू नाही शकत. त्यांनी बोध केला आहे आणि यावेळेस तेच आले पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
काऊन बाकीचे जे उमे- उमेदवार आहे त्यांचं
नाही, नाही, पण ते कोणत्याही वेळेला कोणत्याही याच्याला कामाला येतात.
तुमचा मतदार म्हणून तुमचा मत कोणाला जाणार?
माझा सुजित भाऊला जाणार.
अरे सर्व सुजित भाऊ, काही कारण असेल ना?
भाऊ म्हणजे अशी एक व्यक्ती आहे की ती कधी पण ते आपल्याला असं धावतात आपल्या कामासाठी. कुठे असं म- मरण पावले, कुठं काही झालं, कार्यक्रम झाला, ते शेवटपर्यंत थांबतात पण.
नगराध्यक्षाचं जे आहे ते कोण चालत आहे? काँग्रेस चालत आहे, बीजेपी चालत आहे, शिवसेना चालत आहे?
बीजेपी.
अच्छा, का तुम्हाला काँग अं, नगराध्यक्ष म्हणून बीजेपी चालतोय, पण मग नगरसेवक म्हणून तुम्हाला बीजेपीचा मेंबर नाही चालत का?
चालतो ना तो पण, पण आमचा आई भाऊ आहे ना.
कोण
सुजित भाऊ कुरुटकर, त्यालाच आणायचं यावं.
अ, सध्या मी उमरेड नगर परिषदचा निवडणुका संदर्भात आहे. सध्या मी प्रभाग क्रमांक सहामध्ये आहे आणि इथे काय लोकांचा कौल आहे या संदर्भात आपण लोकांची माहिती ऐकून घ्यावा. काय नाव आहे दादा?
गणेश सहारे.
कुठे राहता तुम्ही?
कावरापेठ.
कावरापेठला राहता.
प्रभाग नंबर सहा.
प्रभाग नंबर सहा. काय आज अ, निवडणूक आता फक्त चोवीस तास राहिलेले आहे.
हो.
चोवीस तासामध्ये लोकांचा कौल आणि लुमा- तुमच्या सर्वांचा मत कसं काय राहणार आहे यावेळेस?
आमच्या उमेदवार आहे सुजित भाऊ कुरुटकर, प्रभाग क्रमांक सहा.
सुजित भाऊ कुरटकर हे अपक्ष उमेदवार.
हो.
काँग्रेस आहे, भाजप आहे, कोण आहे चालणार आहे ते?
ते तर अपेक्षा असल्या कारणानं काही विशेष नाही पक्षाच्या.
तुमच्या यावेळेसचं मतदान कोणाकडे?
सुजित भाऊला.
सुजित भाऊला. काँग्रेस, बीजेपी असं काही?
काही नाही. त्यांना एक ते बी बी जे पीचे कार्यकर्ता होते, त्यांना उमेदवारी दिली नाही पक्षांना, ते अपक्ष उभे राहिले.
हं.
त्याच्यानंतर आम्ही जे कार्यकर्ते एवढे दिवसा वर्षापासून काम करून राहिलो बी जे पीच्या, आम्ही ना आमच्यामध्ये नाराजी आहे, त्याच्यासाठी आम्ही अपक्ष उमेदवारीची
म्हणजे तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते?
हो.
बीजेपीचे कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता आणि तुम्ही नाराज आहात.
हा, आम्ही नाराज आहोत त्याबद्दल.
म्हणून तुम्ही यावेळेस मत कोणाला देणार?
सुजित भाऊच्या.
सुजित भाऊला देणार. ठीक आहे. बाकी पण आणखी लोक आहेत माझ्यासोबत, त्यांनाही विचारू. भाऊ, काय नाव आहे?
स्वप्नील कोकडे.
स्वप्नील खोकडे. काय आहे यावेळेचं मतदान कसं काय?
मतदानाच्या बारेमध्ये काही सांगू शकत नाही, पण आमचे सुजित भाऊ ज्या जेव्हा मी चार पाच वर्ष खा म्हणजे चार पाच महिने खाली होतो तर सुजित भाऊनी मला कंपनीमध्ये लावून दिलं आणि मी तिथं सेटल झालो आतापर्यंत पण नाही.
हो. अच्छा,
पण मी त्याचे आभार कधी भुलीन नाही सुजित भाऊचे. त्यानं त्यानं मला कंपनीमध्ये लावून दिलं आणि तिथं शिफारस करून मी तिथं आतापर्यंत टिकून आहो आणि मला चांगला पेमेंट भेटत आहे. मी त्यांचे खूप आभार आहे सुजित भाऊ कुरुटकरचे.
म्हणजे प्रत्यक्षी तुम्हाला पक्ष संदर्भ म्हणजे पक्षासंदर्भात काही नाही.
आणि आपला वोट आहे सुजित भाऊसोबत पुरा. नाही नाही काही नाही, आम्हाला काहीच नाही बोलायचं आहे.
बरं,
सुजित भाऊ त्यांना आपलं काम केलं आहे आणि याच्या पुढं बी काम करत राहील. माझ्या आईवडिला म्हणजे माझ्या बाबाला बी ते निराधारचे पैसे भेटत नव्हते आणि सुजित भाऊनं येऊन आमचं काम केलं आहे पूर्ण.
म्हणजे कामानिमित्त तुम्ही ज्यांचे काम केलं आहे त्या संदर्भात तुम्ही असं म्हणता.
हां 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 हां
बरं ठीक आहे, हे अपक्ष झाला. काय आता परिस्थिती आहे नगर अध्यक्ष न- नाही नाही हे ठीक आहे, तुम्ही चालत.
परिस्थिती नाही मला नाही का फक्त सुजित भाऊ सोबत राहायचं आहे ना.
बरं, नगर अध्यक्षासाठी काय अपेक्षा आहे, काय चर्चा चालली आहे, कुणाला चालवल?
मी ते ते बाकीचे नाही माहीत मला, सुजित भाऊ सोबत.
बरं, हे बाकीच्या नाही सांगतील. भाऊ, काय काय हवा आहे उमरेडला, काय नगर परिषदचा?
सुजित भाऊ कुरुडकर पाहिजे आपल्याला.
सुजित भाऊ कुरटकर पाहिजे
मेंबर.
असं काहून?
असंच.
नाही, काही कारण नसेल ना, त्यांनी काम
बहुत काम केले आहे ना.
कामं केले आहेत म्हणून तुम्हाला तेच पाहिजे.
बहुत हो बहुत काम केलं.
बरं, पण नगर अध्यक्षासाठी कोण लागेल, कोणाला चालू नाही सध्या?
ते कोणाला सांगू नाही शकत आपण कोण.
बरं, तुम्ही नका चालू, पण नाव कोणाचं चालू आहे?
कब्बाची असते तर कब्बाची दिलं असतं.
ठीक आहे, पण नाव सध्या नावमध्ये कोणाचं आग्रह म्हणजे समोर आहे?
कोणाच नाही घेऊ शकत नाही, कोणाला देऊ नाही.
चर्चा काय चालू आहे उमरेडला?
देव आम्ही डमी वोट मारणार.
डमी वोट मारणार, ठीक आहे. बाकी आणखी माझ्यासोबत लोक आहेत. भाऊ, काय नाव?
संदीप.
संदीपजी, काय कुठे राहते तुम्ही?
मी इथे प- प्र- प्रभाग क्रमांक सहामध्ये.
प्रभाग क्रमांक सहा काय माहोल आहे सध्या?
सध्याच आमचा सुजितभाऊचा माहोल चालू आहे.
सुजित भाऊचा माहोल चालू आहे.
हो.
म्हणजे इथे काँग्रेस बीजेपी काय चालू?
प्रभाग नाही नाही, कसं कसं आहे, भाऊनी खूप वर्ष काम केले बी जे पीमध्ये. त्यांनी त- सगळ्यांना वाटे का आज यावेळेस तिकीट देतील बा पक्ष बी जे पी पक्ष, पण त्याने वेळेवर नकार दिला. सकाळी म्हणतात की आम्ही तू जाऊन ऑफिसला जा, बीफॉर्म घेऊन टाक, आणि बारा वाजता पण बोल बोलतात की नाही, आम्ही दुसऱ्याला दिला.
म्हणजे यावेळेस तुम्ही पक्ष म्हणून काही चालणार नाही, फक्त तुम्ही सांगताय की बस ज्यांनी काम केलं तेच.
नाही नाही, बी तुझे हो तेच.
म्हणजे तुम्ही पक्षवाले आहेत का?
प पक्ष नाही.
पक्षवाले होते का?
हो, बी जे पीकडून.
अच्छा, बीजेपी कडून होते तुम्ही.
हो, भाऊसोबतच आम्हीच काम करत होतो.
आणखी माझ्यासोबत काही आणखी लोक आहेत. भाऊ, काय नाव?
योगेश योगेश भोयर,
योगेशजी भोयर. कुठं राहता तुम्ही?
कावरापेठ.
कावरापेठला. काय काय सध्या नगराध्यक्षाचा आपण बोलू त्या, तर काय माहोल चालू आहे? कोण आहे? काँग्रेस आहे, बीजेपी आहे, आणि तुमच्या संदर्भ ना- प्र- प्रभाग क्रमांक सहा मध्ये हे कोण आघाडीवर जातील?
हे कब्बशी.
कब्बशी.
काहून तर माझे कामं केले एक दोन संडासाचे माझे पैसे निघत नव्हते, संडासाचे माझे पैसे काढून दिले सुजित भाऊनं.
अच्छा.
कधी पण फोन मारला तर कधी पण येते अर्ध्या रात्री.
तो सर्वांना धावून येतो, सर्वांसाठी धावून येत राहते जेव्हा आधी आधी अर्ध्या रात्री पण कोणी कुठल्याही ठिकाणी का आपल्या सहा कावरापेठला कोणी असो तर जाऊन सुद्धा पहिले धावून येतात.
हं?
तर कावरापेठला कुणी म्हणजे लोकांचे आपण कौल ऐकत आहोत. यावेळेस काँग्रेस बी जे पी नाही चालणार म्हणून लोक लोकांचं कोण जे आपण ऐकून घेतलं आहे त्यांचं असं मत आहे की बा जे माणूस धावणार आहे त्यांचा कोण तरी आणखी मतं माझ्यासोबत लोक आहेत त्यांच्या विचारूया. काय नाव तरी?
माझं रेखा विलास भांडे.
भांडेजी. काय सध्या माहोल चालू आहे उमरेडमध्ये? नगर परिषदच्या निवडणुका सुरू आहे, नगराध्यक्षासाठी तुमचा पहिला मत कोणाला जाणार?
आमचा सुधीर भाऊलाच जाणार, कारण की त्यांनी हा न-
नाही नाही ते नगरसेवक आहेत, नगरसेवकासाठी पहिले मला नगराध्यक्षाचं सांगा.
नगर नगर अध्यक्षाला पण देऊ आम्ही, त्यांना पण हे करू प्रोत्साहन, पण जे सुजित भाऊला करू ते त्यांच्याविषयी सांगू नाही शकत.
देऊ. बरं.
त्यांनी बोध केला आहे आणि यावेळेस तेच आले पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
अच्छा, काहून बाकीचे जे उमे उमेदवार आहेत त्यांचं काय प्र
नाही नाही, पण ते कोणत्याही वेळेला कोणत्याही याच्याला कामाला येतात.
बाकीचे उमेदवार तर येत नाही?
तसं तर क हे नाही, पण हे खूपच चांगले आहे.
अच्छा,
माझ्या दोन गाड्या चोरी गेल्या होत्या, इथं नवीन नवीन नाही मिळत, पण त्यांच्या ह्याच्यानं माझ्या दोन्ही गाड्या त्यांनी मिळवून दिल्या.
बरं. काय वाटते यांना तिकीट नाकारते, भाजपचे ते होते का तिकीट नाकारण्यात आली, याचा कुठं फटका बसेल?
हां, तेवढं मला नाही समजत सर. <laughs>
नाही नाही फटका बसेल का? काँग्रेस म्हणजे भाज भाजपमध्ये होते त्या आणि त्यांना अपक्षमध्ये आता निव निवडणूक लढताय, तर यावेळेस काही फटका बसेल का त्यांना?
हां हां,
म्हणजे
नाही, बसायला तर नाहीच पाहिजे, बसायला नाहीच पाहिजे.
आणखी माझ्यासोबत आहेत लोक आहेत, त्यांनाही विचारू घ्या. ताई काय नाव?
वनिता भोयर,
बोयरजी. कुठे राहता तुम्ही?
अं, कावरापेठमध्ये.
कावरापेठला. काय सध्या काँग्रेस चालत आहे, बी जे पी चालत आहे, नगराध्यक्षासाठी मला तुम्ही सांगा.
नगर अध्यक्ष तर आम्ही जिला द्यायचं तिला देऊ, पण नगरसेवकासाठी सुजित भाऊलाच देऊ.
देऊ. अच्छा, नगरसेवकासाठी सुजित भाऊ. पण तुम्ही पक्षावरून नाही पाहिला, तुम्ही पक्षवाले आहेत का?
नाही नाही, पक्षवाले वगैरे नाही, अं, सुजित भाऊलाच देऊ.
म्हणजे सामान्य माणूस जे धावणार आहे तुम्ही त्यासाठी सुजित भाऊ
सुजित भाऊ जेव्हा वेळोवेळी धावतात, कोणी सुख राहो दुःख राहो, ते कार्यक्रम संपेपर्यंत दुःखामध्ये तरी ते साथ देतात.
साथ देतात. तर असे जे काही लोकांचे मुलं आणखी पण ताई, ताई काय नाव?
शोभा दामोदर.
काय उमरे कुठे राहता तुम्ही पहिले ते सांगा.
कावरापेठमध्ये.
कावरापेठला. काय सध्या माहोल आहे?
काही नाही, आम्हाला फक्त सुजित भाऊला निवडून आणून द्यायचं आहे.
सुजित भाऊलाच निवडून आणून द्यायचं, काही कारण असेल ना त्यामागचं?
हो, कारण म्हणजे आमच्या गरिबाच्या साथीदार आहे.
अच्छा
जेव्हा म्हटलं तेव्हा धावून यायचे, काम करायचे, मुलांना पण चांगलं व्यवसाय करून द्यायची. कोणत्या का देवळामध्ये कोणतं काम असलं तिथं पण करायचे, दान वगैरे द्यायचे. असे ते जरी आपल्या घरचे गरीब असले तरी आमच्यासाठी धावून यायचे.
अच्छा, तुमचा नगरसेवक तुम्हाला असा पाहिजे का तुमच्या हाकी गाड्या आल्या की तुम्ही धावून आलं पाहिजे अशा पद्धतीनं?
हो हो, अशा पद्धती.
तर यावेळीचं तुमचं मतदान कोणाला आहे?
माझे मतदान तर सुजित भाऊंना आहे.
सुजित भाऊ. बरं, आणखी बाया आहेत आणखी. ताई ताक नाव सांगा.
अनुसया पाल.
तुम्ही प्रभाग क्रमांक कोणत्या?
सहामध्ये.
सहामध्ये. सध्या निवडणुकाला फक्त चोवीस तास राहिले आहे आणि उद्याला मतदान होणार आहे आणि नगराध्यक्षासाठी आणि नगरसेवकासाठी प्रभाग क्रमांक सहामध्ये तुमचा मतदार म्हणून तुमचा मत कोणाला जाणार?
माझा सुजित भाऊला जाणार.
अरे सर्व सुजित भाऊ, काही कारण तर असेल ना?
सुजित भाऊ म्हणजे अशी एक व्यक्ती आहे की ती कधी पण ते आपल्याला असं धावतात आपल्या कामासाठी. कुठे असं म मरण पावले, कुठं काही झालं, कार्यक्रम झाला, ते शेवटपर्यंत थांबतात. पण रस्त्यानं जाईन तरी ते आपल्यासोबत बोलतात, वहिनी म्हणून थांबतात. लहान लहान मुलांना तरी बोलतात, ते घमंड नाही त्यांना.
छोट्या मुलांना सुद्धा ते साथ देतात. छोट्या मुलांपासून, लहान मुलांपासून आणि दुःखामध्ये राहो या सुखामध्ये, ते नेहमीच शि- कार्यक्रम, दुःखाच्या कार्यक्रम शेवटपर्यंत, कारण की मी एक अनुभवलेला आहे.
आणि आम्ही जाऊ नये त्यांच्या घरी.
काय पक्ष म्हणून यावेळेस तिकीट नाही दिली, याचा कुठं फटका बसेल का पक्षाला?
हो, बसू शकते ना पक्ष पक्षाला.
पक्षाला फटका बसू शकते.
जर सुजित भाऊ येणार तर त्यांच्या पक्षाला तर.
बरं, आणखी माझ्या आणखी विचार. ताई, काय नाव?
माला देशमुख.
मला देशमुख. काय सध्या तुमचं काय मत राहील?
माझं तेच मत आहे, सुजित भाऊ चालेल.
म्हणजे सर्व सुजित भाऊलाच म्हणणार आहे का? म्हणजे कामं केलं असेल मग तर. बरं ताई, तुम्हालाही विचारू, काय विषय?
सुजित भाऊला आम्हाला निवडून द्यायचे, कारण की ते वेळोवेळी तुम्ही एक जरी फोन केलं ते आम्ही बहाणा करत नाही का आम्ही कुठं हवा माणूस नाही, ते धावत तुरंत तिथे येऊन जातात.
हो.
आमच्या अशी हर मुसीबत
काय काम केलं तुमचे?
अरे
केलं ते काम नाही सांगू शकत, दुसरंच काम केलं त्यानं. जे कोणी दुसरं आमच्या घरात घुसलं होतं त्यासाठी ते धावून पडले होते.
हो, हापाप
जे बलात्कार करायचे ना घुसलं होतं माझ्या घरात, त्यासाठी ते आले होते.
त्यांचे कामं सांगू नाही शकत, खूप काम आहे त्यांचे.
असे कामं केले त्यानं आमच्या माझ्या.
त्यांचे कामं बोलते.
त्यांचे कामं बोलते.
ताई पण आहे, बोलतील काय?
हो, माझं नाव आहे नीता रायबाम बोर्डे. मी कावरापेठलाच राहते.
हं.
पण आता ते असे मेंबर आहेत, उमेदवार, का गोरगरिबांसाठी अर्ध्या रात्री पण धावून येतात, म्हणून आम्हाला त्यांनाच निवडून द्यायचं आहे, एवढीच आमची अपेक्षा.
बरं, आणखी बरं आणखी माझ्यासोबत लोक आहेत, त्यांनाही विचारून घेऊया काय सध्या इथे उमरेडला प्रकरण चालू आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये आहे आणि काय लोकांचे प्रतिक्रिया आहेत त्यांचंही ऐकून घेऊया. काही लोक आहेत इथे, लोक बसले आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. ताई नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय कु- कुठं राहणं तुमचं?
येतेच राहते.
इथंच राहणं. प्रभाग क्रमांक सहा आहे तुमचा मतदान.
हो हो.
काय सध्या इलेक्शन होऊ घातलं आहे, फक्त चोवीस तास राहून गेले आहेत. काय सध्या प्रकरण म्हणजे मै- काय चालून राहिलं, कोण आहे?
कोण आहे? सुधीर प- हे आहे कुरुटकर.
कोणते उमेदवार आहे, कोणत्या पक्षातून आहे ते?
न, बसी.
कब्बशी म्हणजे अपक्ष उमेदवार आहे. सध्या भाजप काँग्रेस काय चालू आहे?
मला तसं समजत नाही बाबा काय.
बरं, तुमचा मतदान म्हणून आता एक नागरिक म्हणून तुम्हाला विचारतोय, मतदान कोणाला देणार?
बसिले.
कब्बशीले असं काहून?
असा का आता आपल्या याच्यात आहे तर.
अच्छा, आपल्या याच्यात आहे म्हणून आपण काही कामं केले का त्यांनी तुमचे?
केले ना.
तुमचे कामं केले आहेत म्हणून यावेळेस पक्ष चालणार नाही का, असं आहे का?
हो. हा तर मग देऊन ना अधिक दुसरे मत.
ठीक आहे. आणखी माझ्यासोबत आणखी काका, काय सध्या माहोल आहे?
आमचे सुजित भाऊ कुरुटकर आहे.
सुजित नाही, सुजित भाऊ कुरटकर आहे, हे अपक्ष उमेदवार आहेत.
बसी बसी. हो.
काँग्रेस आणि बीजेपी चालणार नाही का इथे?
चालेल ना, ह्या हं. ते का बा त्या नावही नाही तिच्या, साबूबाई.
कारूबाई चालेल म्हणजे नगराध्यक्षासाठी, मग नगरसेवकासाठी कोण चालेल?
हो. नगरसेवक सुजित कुरुटकर.
अच्छा, तुमचंही मत कुरटकर. म्हणजे काय काय कामं आहे काय?
कामं केले ना आमचे त्यांना, धावून झोपून कुठेही तब्येत ऐकली तर येते तो बा धावत आमच्याकडे.
अच्छा,
आम्हाला दवाखान्यात नेते, कुठेही नेते तो, आमच्या मागं येते तो, ख- आमच्या काम करत आहे तो.
तुमचे कामं केले, तुमच्यासाठी धावून येते यावेळेस, म्हणून तुम्ही पक्षवर नाही पाहणार आहे का?
हं?
माणूस पाहणार आहे की पक्ष पाहणार आहे यावेळेस?
माणूस.
माणूस म्हणून मत देणार आहे. ते यावेळेस तुमचा मत सुजित कुरटकर असं म्हणता तुम्ही.
हां.
बरं, बारकी आणखी लोक आहेत, त्यांच्याशी विचारूया काय चर्चा आहे, काय माहोल आहे सध्या. आजीबाई नमस्कार, काय नाव आहे तुमचा?
नमस्कार. रायबाई पाल.
राईबाई पाल. मतदान करता का?
हो, करतो ना.
काय प्रभाग क्रमांक कुठचे आहे तुम्ही?
मी ब कब्बशीवर.
कब्बशीवरच जायला सांगून दिलं म्हणजे तुमचा अं, मतदान कब्बसीवर.
हं, हं.
कोण आहे कब्बशीवर उमेदवार?
सु कुरुडकर.
कुरटकर. म्हणजे काहून
आमच्या घरापाठीमागं आम्हाला कोणताही काम पडला तर त्याच्याकडे जातो ना आम्ही.
काम करते का?
हो, काम कर करते ना.
काहून बाकी मेंबर नाही करत?
आता नाही आहे तरी कामावर माय माय कामं केले त्यानं.
तुमचे कामं केले, कोणते केले?
माझे कोणते केले? जे माझा पोरगा लकव्यानं आहे, पाच तीन वर्षात जमाना झाला, याचा ते नेते, त्याचा ते नेते आणि ग येऊ येऊ पाहते बिचारा. घरी शेजारी आहे तर घरकुल आला आहे, घरकुलचे कागद त्यानं माझे तयार करून दिले आहे. मग
म्हणून तुम्ही यावेळेस पक्ष म्हणून नाही तर फक्त माणूस म्हणून ग- मतदान करणार.
हो.
बरं, आणखी लोक आहेत त्याचे म्हणजे कामं सांगताय, कामं बोलतायत. आणि ताई आहे, काय नाव तुमचं?
शीतल सहारे.
सहारे मॅडम आहेत. कुठे प्रभाग क्रमांक सहाच आहे?
सहाचे.
काय सध्या निवडणुका हो त्या चोवीस तास राहिले आहे. नगराध्यक्ष पदासाठी जर आपण बोललो आहे तर कोण चालत आहे सध्या?
सुजित भाऊ कुरुटकर.
नाही, नगराध्यक्ष पदासाठी बोलतो मी पहिले. नगराध्यक्षाचं जे आहे ते कोण चालत आहे?
हां हां.
काँग्रेस चालत आहे, बी जे पी चालत आहे, शिवसेना चालत आहे?
B J P.
अच्छा, का तुम्हाला काँग अं, नगराध्यक्ष म्हणून बी जे पी चालतोय, पण मग नगरसेवक म्हणून तुम्हाला बी जे पीचा मेंबर नाही चालत का?
चालतो ना तो पण, पण आमचा आई भाऊ आहे ना सुजित भाऊ कुरुटकर, त्यालाच आणायचं यावेळेस निवडून.
कोण आहे? पण अपक्ष उमेदवार आहेत ना?
अपेक्षा त्यांना पण देऊ ना, तीन आहेत ना.
अच्छा, अपक्ष उमेदवार आहे पण त्यांनी कामं केलं आहे म्हणून त्यांना मतं देऊ, बाकी आपण दुसऱ्यांना कुठे द्यायचं ते आता सांगत नाही आहे. पण ते सांगतात की माझं आपला मतं वरती करू, मात्र जे आहे अ, प्रभाग क्रमांक सहामध्ये त्यांनी निर्धार केला आहे. आणखी लोक आहेत, त्यां- म- आ- काकाजी भेटले आहेत, त्यांच्याशी मत घेऊया, चर्चा करूया. काय नाव दादा तुमचं?
दिलीप गोडसे.
दिलीप गोडसेजी. कुठं राहता?
इथंच राहतो मी.
प्रभाग क्रमांक कोणता आहे?
सहाच्या आहे.
सहा आहे.
हो.
काय सध्या चालू आहे उमरेडला इथे निवडणुका संदर्भात आपण अपडेट घेतली तर कोण चालणार?
आपला बापू भाऊ सु सुजित भाऊ कुरुटकर आहे. त्याच्या उपना बापू आहे. आम्ही बापूची म्हणतो बचपनपासून त्याला.
अच्छा, उपनाव बापू आहे आणि कुरटकर सुजित भाऊ नाव आहे त्यांचं.
नाव आहे त्याचं.
बरं, कोण चालेल, काय वाटते
हो हो. नाही, आपण तर बापू भाऊचे चालवून राहिलो ना आता सध्याच्या.
तुम्ही सांग?
बापू
काहून असं असं का?
असं का म्हणजे कार्यकर्ता एक नंबर आहे तो आपल्यासाठी.
अच्छा, इकडे भाजप, काँग्रेस आणि इतर पक्ष चालणार नाही असं वाटते का?
हो. नाही नाही नाही.
काहून बाकी उमेदवारापासून काय नाराजगी?
नाराजगी म्हणजे आता आपल्याला जे सीट पाहिजे होती ती सीटच नाही भेटली आपल्या कार्यकर्त्याला. आणि कार्यकर्ता आपला खास आहे म्हणून सन्या सुजित भाऊच आहे आपल्याला.
म्हणजे कार्यकर्ता खासा सीट नाही भेटली याचा फटका कुठेतरी अं, दुसऱ्या पक्षाला बसू शकतो.
हं. हो, तो दुसऱ्या दुसऱ्या पक्षाला बसू शकतो.
पण तुमचा तुम्ही ना ठरवूनच दिलं आहे सध्या.
हो हो.
अशा पद्धतीने जर लोकांचे कौल आहे. सध्या आपण ते पाहिलं तर प्रभाग क्रमांक सहामध्ये एक अ, भाजपला किंवा स- अ, काँग्रेसला दोघालाही तिथं फटका होऊ शकते, कारण की प्रभाग क्रमांक सहामध्ये जे उमेदवार दिलेले गेले आहे ते भाजपचे होते आणि त्यांनी सामाजिक लेवलमध्ये कामं केले आहेत, लोकांची मुलाखत घेतली आहे. ते त्यावेळी सांगितलं त्यांनी की बा आमचे वैयक्तिक जे जे छोटे छोटे जे प्रश्न आहेत त्यांनी चोवीस तास आमच्यासोबत धावत आले, त्यामुळे आम्ही पक्ष न बघता हे जे कामं आम्ही करू ते फक्त एक उमेदवार स्थानिक लोक पाहिजे आणि त्यासाठी ते मतदान. तर यांचा कौल जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक सहामध्ये जे आहे अधिकांश लोकांचं जे मत होता की सुजित कुरटकर यांना देऊ. बरं, आता उद्याचा निकालमध्ये काय होते ते तर पाहूया. सध्या मी आहे राहुल गुप्ता, नागपूर समाचारसाठी उमरेड.